पाहूयात विस्तृत बातम्या काल सांगली कोल्हापूरवर महिलेला रस्ता खराब असल्याने एसटी खाली येऊन आपला जीव गमवावा लागला याला सर्वस्वी बांधकाम विभाग आणि महापालिका प्रशासनाच्या अनास्थेचा हा बळी असल्याचा आरोप करत आज सर्वपक्षीय कृती समितीतर्फे तिरडी मोर्चा काढण्यात आला सांगलीच्या राजवाडा चौकातून हा मोर्चा बांधकाम विभाग प्रशासनावर काढण्यात आला यावेळी मयत कुटुंबाला शासनाने आर्थिक हातभार लावावा अशी मागणी करण्यात आली तसेच प्रशासन आणखी किती बळी घेणार असा सवालही यावेळी आंदोलकांनी उपस्थित केला मोलमजुरी करत उदरनिर्वाह करून आपले कुटुंब चालवणाऱ्या महिलेचा प्रशासकीय अनास्थेमुळे बळी गेला कामानिमित्त कोल्हापूरला जाऊन तेथून सायंकाळी पुन्हा आपल्या घरी एस टी नेता येत होत्या सांगली आकाशवाणीजवळ त्या एस टीतून उतरल्या रस्त्यावर पावसाचे पाणी असल्याने त्या बाजूने घराकडे निघाल्या होत्या याचवेळी काळाने त्यांच्यावर घाला घातला ज्या एस टीने त्यांनी प्रवास केला त्याच एस टीने त्यांना चिरडले कोल्हापूर रोड आकाशवाणी चौकात एका शीतल अंबरे या भगिनीचा मृत्यू झाला आणि या मृत्यू सर्व संपूर्णपणे सांगली बांध सांगली सार्वजनिक बांधकाम विभाग महानगरपालिका प्रशासन आणि संबंधित विभाग जबाबदार आहेत या काळातला हा सातवा बळी आहे अजून किती जणांचे बळी गेल्यानंतर या जिल्हा प्रशासनास आणि सार्वजनिक बांधकाम विभागास मनपा प्रशासनास जाग येणार आहे हा आमचा प्रश्न आहे एवढी एकच मागणी आहे की लवकरात लवकर सदर असल्याचे काम पूर्णपणे पूर्ण क्षमतेने करण्यात यावं आणि दुसरी गोष्ट या सार्वजनिक बांधकाम विभागावरती आणि संबंधित अधिकाऱ्यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्याचसोबत या संपूर्ण सांगली जिल्ह्यातील अधिकाऱ्यांनी एक दिवसाचा पगार त्या शीतल आमरे यांच्या कुटुंबियांना त्यांची नुकसान भरपाई म्हणून द्यावा अशी मागणी या निमित्तानं आम्ही करतोय आणि खरोखर कर जर जिल्हा संपूर्ण जिल्हा प्रशासनाला लाज वाटत असेल तर या बळीच्या झालेल्या अव्यवस्थेच्या बळीची जबाबदारी त्यांनी घ्यावी आणि नैतिक जबाबदारी स्वीकारून या रस्त्याचं काम ताबडतोब क्षमतेने सुरू करा द्यावी अशी मागणी आम्ही या ठिकाणी करतो आज काय आज या ठिकाणी आम्ही हा तिरडी मोर्चा काढला आहे या सार्वजनिक पानपूर विभागाचा आम्ही या ठिकाणी अंत्ययात्रा काढली आहे या अंतयात्रेनंतर आम्ही थांबणार नाही हे एवढ्यावर थांबून चालणार नाही आम्हाला आम्ही सगळे याच्या पुढची पण टप्प्यात सुद्धा आम्ही आंदोलन करणार आणि हा रस्ता पूर्ण केला शम्यता था कुणी कोणी थांबत नसतो आम्ही प्रभागात्राचे नागरिक या ठिकाणी आज प्रशासनाची तिर्डी घेऊन आलेला आहे कारण कारणमध्ये काल कोल्हापूर रोडला झालेला महिलेचा मृत्यू हा मृत्यू नसून हा एक खूनच म्हणायला पाहिजे कारण की या भागातील अधिकाऱ्यांनी जी दिरंगाई केली त्यामुळे कोल्हापूर रोडला हा मृत्यूचा सापळा तयार झाला आणि या सापळ्यामध्ये त्या निष्पाप महिलेचा भगिनीचा मृत्यू झालेला आहे या भागामध्ये गेले दोन ते तीन वर्षात सात ते आठ मोठे अपघात होऊन सुद्धा प्रशासन दिम्म झालेलं आहे कुठल्याही नेत्याच्या प्रश्नांना उत्तरं देत नाही त्यांच्या आणि नागरिकांच्या प्रश्नाला आणि त्यांच्या निवेदनाला केराची तुकडी दाखवलेली आहे या प्रशासनातील अधिकाऱ्यांनी जर सरळ वागलं तर बरं आहे नाही तर कोल्हापूरचे नागरिक सगळे पूर्ण क्षमतेने या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पीडब्यू विभागापर्यंत येऊन धडक देणार हा नागरिकांच्या वतीनं आम्ही इशारा देतोय